नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाचा पण छोटा एक व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करतोय. महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील फार्मसीच्या संदर्भाने ही प्रवेश प्रक्रिया दरवर्षी राबवली जाते. यावर्षी ज्या विद्यार्थ्यांना फार्मसीला प्रवेश घ्यायचा आहे त्याचं शेड्यूल ऑलरेडी आलेलं होतं. त्या शेड्यूलनुसार अकरा जुलैपासनं म्हणजे आजपासनं रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होणार होती. या शेड्यूलमध्ये नऊ जुलैला एक नवीन नोटीस आली आणि त्यामध्ये बदल झालेला आहे आणि आता फार्मसीची जी प्रक्रिया असणार आहे, रजिस्ट्रेशनची प्रक्रिया, त्या संदर्भामध्ये जे शेड्यूल पूर्वी होतं ते रद्द झालेलं असून पुढचं शेड्यूल लवकरच पब्लिश केलं जाईल अशा पद्धतीची सी ई टी सेलकडनं सूचना आलेली आहे. आता बऱ्याचदा काय होतं की एखादा व्हिडिओ विद्यार्थ्यांनी पाहिला की त्या व्हिडिओला धरून त्यांचं नियोजन चालू होतं, कारण बऱ्याच मुलांनी अकरा तारखेपासून रजिस्ट्रेशन सुरू होतील ही माहिती बघितली होती, त्यामुळे त्यांचे आज फोन सुरू झाले. तर सर्व पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी हा व्हिडिओ परत आपण शेअर करतोय. फार्मसी प्रवेश प्रक्रिया ही जवळजवळ मेडिकलला पॅरलल चालते, कारण बरेचसे असे विद्यार्थी असतात जे पी सी बी ग्रुपचे असतात, त्यांनी नीटची तयारी केलेली असते. पहिला प्रयत्न त्यांचा असतो की मेडिकलमध्ये कुठेतरी ॲडमिशन घ्यावं, नाही झालं तर मग फार्मसीला घ्यायचं, असं बऱ्याचदा त्यांचं नियोजन असतं. त्यामुळे जसं जसं नीटचे ॲडमिशन लांबतील तसे तसे फार्मसीचे सुद्धा ॲडमिशन दरवर्षी लांबतात. आता आपल्याला माहिती आहे नीटची आजची सुनावणी आता अठरा तारखेवर गेलेली आहे, त्यामुळं अठरा तारखेनंतर पुढची प्रक्रिया सुरू होईल मेडिकलची आणि त्यामुळं फार्मसीची सुद्धा जे आहे रजिस्ट्रेशन प्रक्रिया आता लांबणीवर पडलेली आहे. पुढची डेट सी ई टी सेलकडनं लवकरच जाहीर होईल. जशी ती जाहीर होईल तुम्हाला शेअर केलं जाईल. तुर्तास फार्मसी करू इच्छिणाऱ्या मुलांसाठी तात्काळ जे आहे तर तुम्हाला वेट करावं लागेल, वाट पाहावी लागेल, एवढं मात्र तुम्हाला या ठिकाणी सांगता येईल. या दरम्यानच्या काळात तुमचे काही डॉक्युमेंट्स पेंडिंग असतील, राहिलेले असतील, तर ते तुम्ही काढू शकता, त्यासाठी तुम्हाला वेळ उपलब्ध झालेला आहे. ठीक आहे, सो हे महत्त्वाचे अपडेट आपल्याला शेअर केली. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. धन्यवाद. Thank you.